वारी क्रशर पारी क्रशर बंद करा आणि गुन्हे मागे घ्या साताराबाई ते मुंबई मंत्रालय निघाला पायी मोर्चा साताराबाई येथून पायी प्रवास करत मोर्चा मंत्रालयात निघाला असून यात महिलांचा सहभाग लक्षणीय आहे आपल्या गावात चालणाऱ्या अनधिकृत पारी क्रशर बंद व्हावे आणि हे बंद करण्यासाठी आम्ही केलेल्या आंदोलनात आमच्या मुलाबाळांवर झळले चुकीचे गुन्हे मागे घ्यावेत या मुख्य मागणीसाठी तब्बल तीनशे ते चारशे किलोमीटर पायी प्रवास करत संपूर्ण गाव निघाले आहेत यात विवृद्ध महिलांचाही मोठा सहभाग आहे आमच्या फक्त मागण्या आम्ही दोन वर्ष झालो ह्याच्यात आम्हाला कोण न्याय देत नाही म्हणून प्रेशर रोड बंद झाला पाहिजे आमच्या मुलांनी काय दाखल केलेले पुन्हा ते माघारी घेतलं पाहिजे ज्या ज्या आम्हाला यांनी सरकारने त्रास दिलेला आहे ह्याच्यातनं त्यांना निलंबित तरी करत त्यांच्या त्यांच्याबद्दल करा हे आमच्या अपेक्षेत आहे आम्हाला किती चालला तुम्ही आज आम्ही सोळा दिवस झाला आम्ही पायपाय चालतोय जवळजवळ अडीचशे किलोमीटर आम्ही चालत आलो आम्हाला कुणी अडवलं नाही आम्हाला न्याय दिली नाही म्हणून आम्ही आता हा रस्ता धरून आम्ही याच्या मंत्र्यात चाललेलो आहे आता रक्षे बांधणारी आहे भावानं आम्हाला नाही बहिणी मांडल्या पण आम्ही भाऊ मानलाय त्याला राखे बांधूनच आम्ही माघारी जाणार ती एवढी आपली गर्दी आहे